आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा.
त्यांची आवर्जून उपस्थिती. हा, ओळखतो मी त्यांना. अशा खुद करू नवनिर्वाचित आणि युवा पिढीला अगदी आदर्श वारसा घालून देण्याचं काम ज्या स्त्री शक्तीने केलं, महात्मा ज्योतिराव फुले आदी माता मा जगदंबेचीच जी आशीर्वचन किंवा ज्यांचा अवतार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा वसा वारसा अव्याहतपणे ज्या आपल्या जीवनामध्ये चालवत आहेत, अशा धोंडराई गावच्या विद्यमान सरपंच आदरणीय आमच्या भगिनी शीतलताई साखरे यांची उपस्थिती आपल्या गावकऱ्याच्या वतीने त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. ताईच्या बरोबर आलेले सर्व तरुण मित्रमंडळी, सर्वांना धन्यवाद. जळगावकरांच्या आणि माझ्या वतीने सर्वांना धन्यवाद. विठाला विठाला.
आपल्या या सप्ताहाला भेट देण्याकरता मला वाटतं ताईंचं पहिलेच वेळेस आमच्या गावात येणं झालं असेल. काल त्याच्या अगोदर एखाद्या वेळेस आलत्या. आपल्या गेवराई तालुक्याचं भूषण असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. सारा तालुका ज्यांच्याकडे मोठ्या आशेनं पाहतो, असं एक धडाडीचं व्यक्तिमत्व, एक स्त्री काय करू शकते हे ज्यांनी दाखवून दिलं. धोंडराई गाव म्हणजे फार मोठं गाव आहे. एखाद्या छोट्या गावात एखाद्या महिलेनं सरपंच पद भूषवणं सोपं आहे, परंतु धोंडराई गावात मी 6वी ते 9वी असं 4 वर्षे शाळा शिकलेलो आहे. मोठे गावामध्ये फार विचित्र गाव असतात, है की नाही? असं हे गाव ज्यांनी आपल्या मुठीमध्ये जाम केलेलं आहे, गावचा कारभार नीटनेटकेपणानं चालवतात, अशा आपल्या समाजाचं भूषण श्री शीतलताई साखरेताई या ठिकाणी आज येणाऱ्या 4 तारखेला श्री क्षेत्र आरण या ठिकाणी सरकारनं मला वाटतं कितीतरी 200 का काहीतरी कोटी रुपयाचा विकास आराखडा आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्याकरता ताई या ठिकाणी आल्यात. ताईंचं प्रथमतः सर्व ग्रामस्थांच्या वतीनं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. अगोदर ताईंचा या ठिकाणी सत्कार होईल आणि नंतर ते आपलं मनोगत व्यक्त करतील. आपल्या गावचं भूषण PSI Balasaheb Antarkar यांच्या मातोश्रींना विनंती आहे. आमच्या बाळासाहेबांच्या मातोश्री आहेत बरं का, फार पुणे शहरामध्ये नाही महाराष्ट्रभर फार पद्मश्री पुरस्कारापर्यंत ज्यांनी आमच्या गावचं नाव नेऊन घातलं, बाळासाहेब अंतरकर साहेब यांच्या मातोश्री यांनी येऊन ताईंचा सत्कार या ठिकाणी श्रीफळ देऊन करावा ही नम्र विनंती.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा.
परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी उघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी उघळावा. आनंद आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा.
रामकृष्ण हरी. प्रथमतः सर्व गावकऱ्यांचे आणि सर्व इथं वडीलधारी मंडळी बसलेले आहेत, सर्वच वारकरी संप्रदायातली मंडळी बसलेले आहेत. आणि महाराजांनी आल्याला सांगितलं की मी तिला ओळखतो, यातच सगळा सन्मान, यातच सत्कार आणि यातच सगळं आलं. कारण मी ज्या घरातून येते, जे वारकरी संप्रदायातलं माझं घर आहे, भजन कीर्तन करणारी जी आजी आजोबा होते, तर त्यांचंच हे फळ आहे आज मी इथं उभी आहे. त्यांचे हे नक्कीच आशीर्वाद असतील. आणि आज आजोबा नाही आहेत, विष्णू महाराज, आणि नक्कीच ते वरून बघत असेल की माझ्या नातीला आज एवढं ओळखतात आणि एवढं मान सन्मान देतात, त्यांना नक्कीच आनंद होत असेल. आणि इथं येण्याचं कारण एवढंच की श्री क्षेत्र आरणगाव, जिथे संत सावता महाराज यांची संजीवन समाधी आहे, या ठिकाणी 4 तारखेला भव्य दिव्य असं मोठं भूमिपूजन सोहळा होणार आहे. तिथं माननीय राज्याचे मंत्री आपले भुजबळ साहेब असतील, अतुल सावे साहेब असतील आणि त्यांचं पूर्णच मंत्रिमंडळ असेल. त्यांनी आपल्या आरणसाठी एक 400 कोटीचा विकास आराखडा आपल्याला दिलेला आहे. प्रथमतः आपण त्यांचे टाळ्या वाजवून सत्कार हे करूयात. आणि तिथे 200 कोटी आत्ता मंजूर आहेत, 200 कोटी ते आपल्याला आराखड्याच्या हिशोबाने देणार आहेत. आणि ज्या पूर्ण एक आषाढी एकादशी निमित्त पूर्ण तो पंढरी, तो विठ्ठल, जो तो विठ्ठल आरणला जातो, म्हणजे आपल्यासाठी ही खूप मोठी म्हणजे आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट. म्हणजे एक आपण म्हणतो की आपण त्या कुळात जन्माला आलो, यापेक्षा मोठं भाग्य आपलं असू शकत नाही की पूर्ण महाराष्ट्र ज्या पुंडलिकाला भेटायला जातो तो पुंडलिक सावता बाबांना भेटायला आरण गावाला जातो. आणि आपली शोकांतिका एवढीच आहे की आपल्याला आपल्यापैकी बऱ्याच लोकांना एक आपल्यापैकी लोकांना अजून माहिती नाही आहे की आपलं आरणगाव कुठे आहे.
पंढरपुरापासून एक 27-28 किलोमीटरला एक आरणगाव आहे आणि तिथे आपल्या महाराजांची समाधी आहे. आपण फक्त ऐकून असतो, आपण तिथे कधी जात नाही. आपण लग्न झाल्यावर जेजुरीला जातो, तुळजापूरला जातो, पण कधी आपण म्हणत नाही की जे आपलं दैवत आहे आपण त्या आरणगावलाही जाऊन सावता महाराजांचं दर्शन घेतलं पाहिजे, सावता महाराजांचे आशीर्वाद घेतला पाहिजे. आणि आज मी इथे उभी आहे त्या सावता बाबांच्या आशीर्वादामुळेच. आणि तुम्हा सगळ्यांनाही तिथे 4 तारखेला येण्याचं आवाहन करते की 4 तारखेला ज्यांना जसं जमेल त्यांनी 4 तारखेला तिथं या. एक मोठा कार्यक्रम होणार आहे. आणि इथून पुढे आपल्याला आपल्या लेकरांनाही सांगायचं आहे की आपले सावता बाबा आजही जिवंत आहेत, आजही त्यांची संजीवन समाधी आहे, ती आरणगावला आहे आणि नक्कीच इथून पुढच्या पिढीला ते माहीत झालं पाहिजे, त्यासाठी हा मोठा कार्यक्रम होणार आहे. आणि इथे महाराजांनी सत्कार, महाराजांनी सन्मान केल्याबद्दल, पूर्ण गावकऱ्यांनी केल्याबद्दल इथं माता माऊल्या बसल्यात. आणि रात्री येण्याचं कारणही एकच होतं की सकाळी सगळ्या शेतात जातात, सगळ्यांना कामं असतात, आमच्या माता माऊल्यांना फक्त संध्याकाळीच वेळ असतो, जो 1-2 तास असतो आणि त्यांच्याशी एक मला लवकर बोलता येईल म्हणून रात्री येण्याचं ठरलंय. आणि सर्व गावकऱ्यांचे परत एकदा मनापासून आभार आणि नक्कीच सगळ्यांनी येण्याचा प्रयत्न करा. महिलांना जर यायचं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला घेऊन जाते. आणि बाकी धन्यवाद. जय सावता.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.